बीड पालकमंत्रीपदाचा मुद्दा गाजणार, बहीण भावामध्ये पदासाठी छुपी चढाओढ. खाते वाटप झालं, आता पालकमंत्रीपदावरून रस्सीखेच. रायगड, बीड आणि संभाजीनगरचा पालकमंत्री कोण यावर चर्चा. छगन भुजबळ यांच्या वर्चस्वाला राष्ट्रवादीचेच आव्हान, माणिकराव कोकाटेंना Ajit Pawar यांचं बळ. छगन भुजबळ यांच्याबाबत त्यांचा पक्ष योग्य निर्णय घेईल, छगन भुजबळ नाराज, मित्रपक्षांचे कानावर हात. सनातन धर्म न मानणाऱ्यांना ठोकर लागेल, सरसंघचालक मोहन भागवत यांचं वक्तव्य. निमित्त लग्न सोहळ्याचं ठाकरे बंधू एकत्र, दोन्ही ठाकरेंमध्ये संवाद. Sharad Pawar Devendra Fadnavis यांची जवळीक वाढतीये. Sharad Pawar यांचा फडणवीसांना फोन, भीमथडी जत्रेचं पवार यांच्याकडून फडणवीसांना निमंत्रण.